कोल्हापुरातील संयुक्त राजेंद्रनगर इथल्या स्वराज्य तालीम मंडळाच्या वतीनं 6 दिवसीय भीम उत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्सव काळात व्याख्यानं, आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप असे विविध उपक्रम राबवण्यात आले. या उत्सवाची मिरवणुकीनं सांगता झाली.
कोल्हापुरातील संयुक्त राजेंद्रनगरमधील स्वराज्य तालीम मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीम जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 11 ते 16 एप्रिल या कालावधीत उत्सवादरम्यान विविध उपक्रम पार पडले. राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन झालं. यावेळी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. दुसऱ्या दिवशी माणूस प्रस्तुत हाक बाबांची हा प्रबोधनात्मक कार्यक्रम दाखवण्यात आला. तर जागर प्रबोधनाचा या कार्यक्रमात बुद्ध, कबीर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रविदास या महापुरुषांच्या भूमिका सादर झाल्या. 13 एप्रिल रोजी महाआरोग्य शिबिर पार पडलं. त्यामध्ये अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी परिसरातील नागरिकांची आरोग्य तपासणी केली. 14 एप्रिलला वक्तृत्व स्पर्धा आणि 50 गरीब गरजू अनाथ विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. या उत्सवाची सांगता मिरवणुकीनं झाली. या मिरवणुकीचा शुभारंभ गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, मल्हार सेनेचे सरसेनापती बबनराव रानगे, PRPचे जिल्हाध्यक्ष DG Bhaskar, शहराध्यक्ष सोमनाथ घोडेराव यांच्या उपस्थितीत झाला. मिरवणुकीत औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा देखावा साकारण्यात आला होता. ही मिरवणूक राजेंद्रनगर ते बिंदू चौकापर्यंत काढण्यात आली. या सोहळ्याचं नियोजन पंकज आठवले, जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष प्रवीण बनसोडे, उपाध्यक्ष अशोक शिवशरण, चंद्रकांत शिवशरण, कुमार वाघमारे, सुरेश आठवले, शुभम बुद्ध्याळकर, लक्ष्मण कांबळे, अरविंद कुचेकर, संग्राम सोनवणे, साजन शिंदे यांच्यासह कार्यकर्त्यांनी केलं.